बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जिल्ह्यात सामाजिक सलोखा टिकून राहावा तसंच प्रत्येक नागरिकाला संविधानानं दिलेल्या हक्कानुसार निर्भयपणे व्यवसाय करता यावा यासाठी समाजात अशांतता पसरवणाऱ्यांवरती कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज सर्वधर्मीय बांधवांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावरती मोर्चा काढला.
हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई,
हम सब एक है, हम सब एक है. अपना अपना न्याय मिळालाच पाहिजे, अपना अपना न्याय मिळालाच पाहिजे.
हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई,
हम सब एक है, हम सब एक है. अपना अपना न्याय मिळालाच पाहिजे, अपना अपना न्याय मिळालाच पाहिजे. आफताब शेख हा एक तरुण युवक होता आणि फुलांचा त्याचं पारंपरिक वडिलांचं दुकान होतं. जास्त फुलं ही हिंदू धर्मासाठीच जात होती देवस्थानात. अशा वेळेला आफताबने 29 तारखेला जेव्हा आत्महत्या केली दुर्दैवी पहाटे, त्याच्या अगोदर त्यांनी व्हिडिओ बनवला. महत्वाचा मुद्दा हा आहे. आता व्हिडिओ ज्यांची नावं घेतली 5 लोकांची, त्या पाचही लोक आज 13-14 दिवस झाले ते बांद्यात मोकाट फिरतायत. मग पोलीस प्रशासन असेल तर ते काय करताय, ते मोकाट कसे फिरतायत? मेसेज काय जातोय समाजात की त्या लोकांना पोलीसही हात लावू शकत नाहीत. हा धोकादायक आहे मेसेज. हे तात्काळ थांबलं पाहिजे. हे आमच्या जिल्ह्याची संस्कृती नाही.
काय चाललंय हे? आणि म्हणून तुम्ही बिनधास्त राहावं. या भारतावर प्रेम करणारेच त्यावेळेला भारतात राहिलेत, पाकिस्तानवर प्रेम करणारे पाकिस्तानात गेलेत. आणि अशा ह्याच्या पूर्वी मी आता 70 वर्षाची झाले, मी असं कुठल्याही राज्यकर्त्याकडनं ऐकलं नाही आमच्या विरोधात बोलता जा पाकिस्तानात. हे काय झाले, तुमच्या बापाला दिले भारत अभिनंदन. भारत आमचा देश आहे, आमचा देश आहे. आणि या भारतात हिंदू, आम्ही पण हिंदू आहोत ना, पण आमच्या उंबऱ्याच्या आत हिंदू आहे. बाहेर आल्यावर माणूस ही आमची जात आणि माणुसकी आमचा धर्म, आणि तो सगळ्यांनी आपण पाळूया असं मला तुम्हाला आवाहन करायचं आहे.
जेव्हा म्हणतो ना हम सब एक है, तर खरंच हम सब एक ही है, सिर्फ नारा देना पड़ता है. एक्चुअली हम सब एक ही है, ये आएंगे और जाएंगे. बरोबर. राहत इंदुरी साहेबांचा मला तर फार आवडता शायर आहे इंदोरी साहेब, त्यांचा अजून एक आहे, तो इथल्या काही लोकांना माहिती असेल, किरायदार है जाती मकान नहीं है. आणि खरंच किरायदार आहे याच्यावर विश्वास ठेवा. त्यामुळे लढायला लागणार का? संघर्ष सतत आहे, जीवनालाच संघर्ष आहे, तो करावाच लागणार. पण आपल्याला सातत्याने हे मांडायला लागणार की हा देश कुठल्याही एका धर्मियांचा नाही, आम्ही सगळे एक आहोत आणि सभी का खून है शामिल इस वतन की मिट्टी में. कॅथलिक लोकांचा मोठा सहभाग आहे, कळलं की नाही? शीख लोकांचा सहभाग आहे, जैनांचा पण सहभाग आहे. आता कसं आहे, प्रत्येक वेळेला जशी हवा वाहते ना तसं लोक आपापली शिडं बदलतात.
बांदा येथील एक फूल विक्रेता आफताब शेख याला गेले 6 ते 7 महिने त्याचा व्यवसाय लावू दिला जात नव्हता आणि त्या नैराश्येतून त्यांनी ही आत्महत्या केली. 29 तारीखला ती आत्महत्या झाली. त्याच्या आत्महत्या होऊनही पोलिसांनी कारवाई केली नाही म्हणून त्याच्या नातेवाईकांनी डेड बॉडी ताब्यात घ्यायचं नाकारलं आणि 2 तारीखला FIR दाखल झाली. त्याच्यानंतर डेड बॉडी ताब्यात घेतली. त्यानंतर हा मोर्चा. केवळ आफताब शेखचीच ही घटना आहे असं नाही. भेडशीमध्ये, साटेली भेडशी दोडामार्ग तालुक्यातल्या तिथे अशा स्वरूपाची घटना घडत आहे. म्हणजे तिथल्याही व्यापाऱ्यांना, मुस्लिम व्यापाऱ्यांना तिथे व्यवसाय लावू दिला जातो. सावंतवाडीत सुद्धा अशा छोट्याशा काहीतरी घटनेवरून एका व्यक्तीला त्याचा व्यवसाय लावू दिला जातो. संविधानाने प्रत्येकाला आपल्या चॉईसचा व्यवसाय करण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार नाकारला जातो. काही लोक, काही ग्रामपंचायती ह्या झुंडशाहीच्या नादाला लागून काही ठराव घेतात, ते ठराव CO साहेब रद्द करतात आणि सांगतात की संविधानाने एखाद्या व्यक्तीला धंदा लावायला बंदी करता येणार नाही. परंतु हे प्रकार हे असेच सुरू आहे. साधारणपणे 8 ते 9 महिन्यापूर्वी आम्ही पूर्वीचे SP साहेब होते, त्यांच्याकडे आम्ही निवेदन दिलं होतं की आपल्या जिल्ह्यात अशा स्वरूपाचे कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे, झुंड बळी होण्याची शक्यता आहे आणि तुम्ही सलोखा कमिट्या किंवा जे सुरेश खोपडे साहेब जे SP होते त्यांनी मालेगाव आणि इथे दंगली थोपवण्यासाठी जी मोहल्ला कमिटी स्थापन केली होती आणि मोहल्ला कमिटीमार्फत वेगवेगळ्या अशांतता पसरवणाऱ्या समाज घटकांशी बोलून किंवा त्यांच्याशी चर्चा करून त्यातून मार्ग काढले होते. तशा स्वरूपाची यंत्रणा इथे आपल्या जिल्ह्यात उभी राहावी, ज्याच्यातून भविष्यात अशा घटना घडणार नाहीत यासाठी प्रयत्न करा.
आपण सगळे केवळ इथे आफताबच्या आत्म्याला शांती मिळावी केवळ या कारणासाठी जमलेलो नाही, ती तर मिळालीच पाहिजे, ती आपण सगळ्यांनी प्रार्थना करूया. परंतु त्याबरोबरच आफताबला मरणोत्तर आणि त्याच्या कुटुंबियांना ते जिवंत असेपर्यंत न्याय मिळाला पाहिजे, लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आपण सगळे जमलेलो आहोत.
ह्या घटनापूर्वी सिंधुदुर्ग जिल्हा अतिशय शांतताप्रेमी. आता सरांनी सांगितलं, परुळेकर सरांनी, की हा नाथपैंचा मोटदंडवतेंचा जिल्हा आहे. या ठिकाणी अशा प्रकारचा कुठलाही मनभेद मतभेद नव्हते. परंतु गेल्या काही वर्षामध्ये जे एक वातावरण जिल्ह्यामध्ये तयार होत आहे, आम्ही हिंदू आहोत त्याचा आम्हाला अभिमान आहे, तुम्ही मुस्लिम आहात, कोणी मुस्लिम आहे, कोणी ख्रिश्चन आहे, कोणी बौद्ध आहे, प्रत्येकाला आपल्या जातीचा धर्माचा राष्ट्राभिमान असला पाहिजे, त्यामध्ये गैर काही नाही. परंतु याचा अर्थ तुम्ही धर्माधर्मामध्ये भेद करावा, माणसा माणसामध्ये भेद करावा असा त्याचा अर्थ होत नाही.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये याआधी कधी झालं नव्हतं आणि आता त्याची सुरुवात गेल्या वर्षभरापासून वेगवेगळ्या कारणानुसार झाली आपण बघितलं आहात. आणि समाजाला भीतीने दडपण्याचं काम किंवा त्या समाजाला दडपायचं आणि आपल्याकडे घ्यायचं, खेचायचं, आपल्याकडे आला की तो सुरक्षित, असा जो एक मेसेज करण्याचा काही लोक प्रयत्न करतायत, तो प्रयत्न तुमच्या उपस्थितीमुळे यापुढच्या काळामध्ये हाणून पडला जाईल असा मला विश्वास या ठिकाणी आहे. आपण सगळेजण एखाद्यावर अन्याय होतो तेव्हा आपण अन्याय दुसऱ्यावर होतोय म्हणून आपण थांबता कामा नये, तर तो अन्याय होत असताना आपण सुद्धा त्या ताकदीने त्या अन्यायाला विरोध करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला पाहिजे. खरं तर दुर्दैवाने बांद्यातली जी घटना अल्ताफ बाईबद्दल झाली ती अत्यंत चुकीची घटना होती आणि पोलिसांनी यामध्ये पूर्णपणे दुपट्टी भूमिका किंवा पोलिसांनी कोणाला तरी वाचवण्याची भूमिका या ठिकाणी घेतली होती. आपल्याला माहिती असेल की पोलिसांनी 3-4 दिवस झाले तरी तो FIR दाखल केला नाही. आम्ही त्याची SP ना सुद्धा आम्ही भेटलो होतो, त्याच्या कुटुंबियांची सुद्धा भेट घेतली होती बांद्यामध्ये जाऊन. आणि एखाद्या अपघाताला कारणीभूत किंवा एखाद्याच्या मृत्यूस कारणीभूत होणं आणि तो पहिल्यांदा त्याच्यावर FIR दाखल होते, त्याच्यावर गुन्हा नोंद होतो आणि नंतर त्याच्यावर कोर्टात हे होते. परंतु पोलिसांनी मुद्दामहून 4-5 दिवस ते उशीर लावला की जेणेकरून त्यांना अटकपूर्व जामीन मिळेल, त्यांना त्या प्रकरणातून बाहेर काढता येईल, म्हणून पोलिसांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले पोलीस हे पक्षपाती वापरतात असा त्या दृष्टीपासून माझा समज या ठिकाणी झालेला आहे. खरं तर आपण सगळेजण या ठिकाणी एकत्र झालात आणि तुमच्यावर मी या ठिकाणी आलोय, परंतु अनेक लोक सुद्धा तुमच्यावर आहेत. बांद्यातले सुद्धा त्या दिवशीच्या प्रकरणानंतर अनेक हिंदू लोक सुद्धा तुमच्याबरोबर होते, कारण मी त्यांच्या घरी गेलो होतो तेव्हा कमलताई त्यांच्या घरामध्ये कॅलेंडर होतं आणि त्या कॅलेंडरवर गोमातेचं या ठिकाणी कॅलेंडर त्यांच्या घरामध्ये होतं आणि मी त्यांच्या वडिलांना विचारलं, त्यांनी मला सगळ्या तिथी सांगितल्यात. मी त्यांचं फुलाचं दुकान असल्यामुळे कुठलीही जत्रा कुठे असते त्या सगळ्या तिथी त्यांना माहिती होते आणि ते तर काही बांगलादेशावरून आले नाहीत. आज हे सगळे मुस्लिम बांधव आहेत, ते अनेक 3-3 4-4 पिढ्या या जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यांचे आज जिल्ह्यातनं काही कर्तबगार मुलं झाली, बाहेर देशामध्ये गेलीत, काही मुंबईमध्ये गेलीत, परंतु या जिल्ह्यामध्ये काही बांगलादेशामध्ये लोक आले नाहीत आणि हा कुठेतरी स्वतःला फायदा करण्यासाठी ह्या काही गोष्टी करतात, त्याच्यापासून आपण जागरूक राहिलं पाहिजे. आपण पण त्यांना फायदा होईल असं कृत्य आपल्याकडनं होत नाही, परंतु आपल्याकडनं सुद्धा ते टाळलं पाहिजे यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया, कारण त्यांना आपल्या समाजामध्ये द्वेष निर्माण करून कुठेतरी त्याचा फायदा घेण्यासाठी काहीतरी घटना घडायची असते आणि त्या घटनेचा उद्रेक करून त्यांना आणि जास्त फायदा या ठिकाणी
करायचा असतो. कालच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हाच विषय झाला आणि त्यांनी तो फायदा घेतला आणि हा कुठलाही विषय आपल्या जिल्ह्यामध्ये नाही आहे, परंतु जे जे लोक आपल्याला समाजाचे भेटतील किंवा जे जे लोक या संविधानाबद्दल असतील त्या त्या लोकांनी आपण एकत्र आले पाहिजेत आणि ज्या पद्धतीने आपला ज्या प्रमाणात विरोध करता येईल. आज सगळाच विरोध दाबला जातो. आज पोलीस सुद्धा 4-4 8-8 दिवस कारवाई एखाद्या प्रकरणाची करत नाहीत. आज तुम्हाला सुद्धा इथे यावं लागतं. तुमच्या म्हणजे आज 2-3 विषय असे लागोपाठ या ठिकाणी झालेले आहेत. आज सगळ्या प्रकरणाचा आपण या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करूया आणि आम्ही तुमच्यावर आहोत. आम्ही सर्व जमातीच्या जाती जमातीच्या लोकांना एकत्र घेऊन आपला जिल्हा चालवायचा असेल आणि त्यासाठी राजकीय फायद्यासाठी जो करत असेल तर त्याला आमचा विरोध आहे आणि या पुढच्या काळामध्ये राहील. मी माझ्या पक्ष तुमच्या पाठीशी आहे एवढंच सांगण्यासाठी या ठिकाणी आलो. जय.